हे जगणे आनंदाचे प्रवचन तिसरे, भाग दुसरा. समग्र जीवनाचे विज्ञान. मघापासून लाईट गेलेत. आता अशी परिस्थिती आहे की बराच वेळ विद्युत शक्ती नाही, पंखा नाही, मग उकडणार आहे. उकाडा हा अस्तित्वाचा एक गुण आहे. उकडलं नाही आणि आपल्याला घाम नाही आला तर आपण मरून जाऊ. कारण शरीरामध्ये एक एअर कंडिशनर आहे, तो लागतो आणि मग तो शरीरात आतमध्ये साठलेलं पाणी सबंध कातड्याच्या खाली आणतो आणि जो काही थोडासा वारा असेल त्या वाऱ्याने कातडीवरचा घाम हळूहळू बाष्पीभूत व्हायला लागला की आत शरीर गार होतं. तुम्हाला बाहेर घाम आल्याने उगीचच दुःख, पीडा जाणवते, पण त्या पीडेपोटी तुमचं शरीर निरोगी राहतं. एखाद्या माणसाला घाम जर का आलाच नाही तर तो आजारी पडतो. बाहेर खूप थंडी पडली आहे, मग शरीरामध्ये हीटर पाहिजे, तर अंगामध्ये हीटर पण आहे. तो हीटर काय काम करतो? खूप थंडी वाजली की सगळे स्नायू थरथर कापायला लागतात. हा जनरेटर इकडे सुरू झाला की आत गरम व्हायला लागतं. तुमच्या शरीराचं टेम्परेचर पण योग्य ते पाहिजे. तेव्हा शरीराला गरम करायचं का गार करायचं हे आपोआप घडत असतं. पण आपला जो मुद्रित किंवा संस्कारित असा मेंदू आहे तो म्हणतो की हा उकाडा मला मुळीच पसंत नाही, आत्ताच्या आत्ता मला गार वाटायला पाहिजे. मग लगेच हुश असं करायचं. याची काही आवश्यकता नाही, कारण घाम आला तर काही बिघडत नाही, पुसून टाकता येतो, नाही तर आंघोळ करता येते. तेव्हा भरपूर घाम यावा आणि त्याचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा. हे पण अध्यात्म आहे. कोणतीही गोष्ट घेतली ना की ती मी अध्यात्माशी जोडतो, कारण अध्यात्म हे समग्र जीवनाचं विज्ञान आहे. अध्यात्मामध्ये नाकारलेलं असं काही नाहीच. मानवी गुणवत्तेच्या पायऱ्या. समजा एक जिना आहे, त्याच्या पायऱ्या हे समाजातील मानवी सभासदांचं वर्गीकरण आहे. समाजामध्ये किती तऱ्हेची माणसं आहेत, त्या जिन्याच्या सगळ्यात खालच्या पायरीवरती असे लोक आहेत की ज्यांना आपण पापी, अपराधी, गुन्हेगार असं म्हणतो. त्यांच्या वागणुकीमध्ये इतक्या पीडादायक गोष्टी आहेत की ते आपल्याबरोबर आपल्या समाजामध्ये राहायला लायक नाहीत. म्हणून आपण या समाजामधून काढून त्यांना कारागृहामध्ये बंद केलं आहे. त्यांनी काय केलेलं असतं? खोटं बोलले, चोरी केली, कुणाला तरी फसवलं, खून केला, दरोडा घातला, अपराध, व्यभिचार केला, मादक पदार्थांचं सेवन केलं, त्याच्या अंमलाखाली काहीही केलं. जे करायचं नाही ते ते करतात, सांगून ऐकत नाहीत. आणि ते त्यांचं आपल्या समाजामध्ये राहणं हे समाजातल्या इतर लोकांना अत्यंत घातक असतं.
ते समाजातल्या सगळ्यात निकृष्ट वर्गाचे आहेत. अपराधी, गुन्हेगार, कैदी. त्याच्या वरच्या स्तरावरचे लोक जे आहेत की जे वाईट वागतात पण असं काही करत नाहीत की समाजाला फार घातक होईल. दुसऱ्यांना त्रासदायक असं वागतात पण आपण त्यांना खपवून घेतो. वाणीचे आणि कृतीचे दोष. वाणीचे चार दोष आहेत. खोटं बोलणं, कठोर बोलणं, निंदा नालस्ती करणं आणि व्यर्थ बडबड. गॉसिपिंग करून, गप्पा मारून स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या आयुष्याचा अनमोल वेळ वाया घालवणं. तसेच कृतीचे चार दोष आहेत. चोरी करणं, हत्या करणं. हत्या म्हणजे बंदूक किंवा सुरी घेऊन मारणं एवढंच नव्हे, तर समोर आलेल्या माणसाला धक्का देऊन पुढे निघून जाणं, क्यूमध्ये असलेल्यांना डावलून पुढे जाणं, कुणाकडे वाईट नजरेने बघणं ही सुद्धा हत्याच आहे. तेव्हा चोरी करणं, हत्या करणं, व्यभिचार करणं आणि मादक पदार्थांचं सेवन करणं. मादक पदार्थ म्हणजे ज्यामुळे मनुष्याची जी थोडीशी सावध असण्याची स्थिती असते तीसुद्धा तो नष्ट करतो. दारू आहे, नाना तऱ्हेचे ड्रग्ज आहेत, बाहेरून घेण्यात येणारे आणि आतून येणारे बेसावध करणारे असेही काही इंटरनल ड्रग्ज आहेत. उदाहरणार्थ प्रमाणाबाहेर येणारा क्रोध, ह्यानीही नशा चढते. एखाद्या गोष्टीबद्दल राग आला ना की मनुष्य शुद्धीत राहत नाही. हे कृतीचे आणि वाणीचे जे दोष आहेत ते प्रमाणाबाहेर असणारे काही लोक असतात, परंतु समाजामध्ये लोक खपवून घेतात, त्यांना आपण म्हणतो दुर्जन. त्याच्यावरती जी पायरी आहे ती पायरी सामान्य जनांची आहे. म्हणजे आपल्यासारखे, तुमच्यासारखे, आमच्यासारखे लोक. कधी ते वाईट वागतात तर कधी चांगले वागतात. सगळं वाईटही म्हणता येणार नाही आणि सगळं चांगलंही म्हणता येत नाही. ज्यांच्याबरोबर आपण नेहमी राहतो अशीही माणसं असतात. त्यांच्या वरच्या पायरीवर अशी माणसं आहेत की जी नेहमी गोड बोलतात, खरं बोलतात, कठोर बोलत नाहीत, मृदू बोलतात, दुसऱ्यांना लागेल असं बोलत नाहीत, दुसऱ्यांची निंदा नालस्ती करत नाहीत, स्वतःचा आणि दुसऱ्यांचा वेळ व्यर्थ बडबड करून वाया घालवत नाहीत, ते चोरी करत नाहीत, कोणत्याही तऱ्हेची हिंसा किंवा हत्या करीत नाहीत, स्त्री पुरुष संबंध ठेवताना नेहमी समाजाचे नियम पाळून ठेवतात, कोणत्याही तऱ्हेचा व्यभिचार करत नाहीत, मादक पदार्थ ज्यांनी नशा चढेल अशा गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये नसतात. अशा लोकांना आपण सज्जन म्हणतो. आपल्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये कुणी ना कुणी अशी माणसं असतील की जी कायमची सज्जन असतात. कैदी हे कायमचे वाईट आहेत. दुर्जन आणि सज्जन यांच्यामध्ये सामान्य जन आहेत.
जो सज्जन आहे त्याच्या वाणीचा आणि कृतीचा जो व्यक्त भाग आहे तो चांगला असतो. तो चांगलं बोलतो आणि चांगलं वागतो. पण त्याचं मन कसं आहे कुणाला माहीत? त्याच्या मनात काय चाललंय हे बाहेरून तर कळणार नाही. बाहेर सज्जन असा दिसणारा मनुष्य आतमध्ये अत्यंत वाईट विचार घेऊन जगत असेल तर तो बाहेर ते दाखवत नाही, बाहेरून ओळखता येत नाही. तेव्हा बोलून आणि करून नाही दाखवलं तर समाजाच्या दृष्टीने तुम्ही एकदम ठीक आहात. तुमच्या मनामध्ये काय येतं ते तुम्ही जाणो. समाजाची अपेक्षा एवढीच आहे की वाईट कृत्य करू नका, वाईट वाणी बोलू नका. समाजाच्या अपेक्षा इथे संपल्या. समाज म्हणजे काय? दोन व्यक्तींचा संबंध सुरू झाला की तिथे समाज निर्मिती सुरू झाली. व्यक्ती जोपर्यंत चांगलं बोलतात आणि चांगलं वागतात तोपर्यंत आपण त्यांच्याकडे बाकी बाबतीत बघतही नाही, काही आक्षेप घेत नाही. त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे याच्याशी काय देणं घेणं आहे? जे काय तुमच्या मनामध्ये चाललेलं असेल ते तुमच्या मनामध्ये. म्हणून घरामध्ये, समाजामध्ये आणि समाजाचं अधिपत्य करणारी जी माणसं आहेत, राजकारणी आहेत, आपले कायदे आणि सुव्यवस्था ठेवणारे लोक आहेत, हे कोणाच्याही मनातल्या अपराधाविषयी, मनातलं निर्मळ नसलेलं असं जे काही आहे त्याच्यासाठी काहीही शिक्षा करू शकत नाहीत. मी जर असं म्हटलं की रोज सकाळी मी एक तरी खून केल्याशिवाय चहासुद्धा पिणार नाही, तर समाज म्हणतो मनात काय वाटेल ते बेलाशक करा, प्रत्यक्षात बाहेर काही करू नका. मनामध्ये करतो म्हणजे स्वप्नामध्ये. स्वप्नामध्ये समजा तुम्ही 4 हत्या केल्यात तर तुम्हाला शिक्षा होत नाही. हे जे मनामध्ये येणं आणि त्याच्याकडे बघणं याचा अध्यात्माशी संबंध आहे. याचा अर्थ कृतीमध्ये, वाणीमध्ये काहीही आलं तरी चालतं असा मात्र नाही. आध्यात्मिक मनुष्य हा सज्जन तर असतोच, त्याची वाणी आणि कृती ही सज्जनत्वाची असते आणि तोच मनुष्य अध्यात्माकडे वाटचाल करू शकतो. पण जिना इथे संपत नाही. मनुष्य हा साधक केव्हा? वाणीची आणि कृतीची वाईट कामं करायची नाहीतच, शिवाय मनामध्ये सुद्धा वाईट येऊ देऊ नये. कारण जे काही येतं ते आधी मनामध्ये येतं. मनामध्ये आलेलं ते वाणीमध्ये व्यक्त होतं आणि वाणीमध्ये आल्यानंतर ते कृतीमध्ये येतं. एखादी गोष्ट नावडली की मनामध्ये आधी येतं की नाही, नाही आवडत म्हणून, मग आपण ते बोलून दाखवतो आणि मग करून दाखवतो. योगेन चित्तस्य, चित्तस्य काय? मलम.
तर चित्ताचा मळ पूर्णपणे काढत काढत जो जीवनयात्रा करतो, ज्याचा पूर्णपणे मळ निघाला, निर्मळ मनाचा झाला, विमल मनाचा झाला, तो त्याच्या वरच्या पायरीला जातो. त्याला संत असं म्हणतात. संत तो की ज्याचं मन निर्मळ आहे. जिना इथे पण संपत नाही, त्याच्याही पुढे आहे, जी भगवत सत्ता आहे किंवा जे गगनसदृश असं विष्णुतत्व आहे तिथपर्यंत. आपल्यातला प्रत्येक मनुष्य, तुम्ही आणि मीही जिन्यावर आहोत. आता सामान्यत्वाच्या पायरीवर आहोत. पण कधीकधी अगदी पार खालच्या पायरीपर्यंत आपण असू शकतो.